लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त तसेच संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूरचे सचिव तथा भाजपा कार्यकर्ते सुनील ताराचंद लशुवानी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संस्थाध्यक्ष मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने वाढदिवसावर अनाठाई व्यर्थ खर्च न करता कॅन्सर या आजाराने पीडित रुग्ण वंदना अनिल खंडारे यांना चेक तसेच शोभा मांडवकर राहणार दाळंबी या गरजूंना नगदी मदत करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार हरीश पिंपळे, भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश समाजकर, जिल्हाध्यक्ष भाजयुमो सचिन देशमुख, भाजपा उपशहराध्यक्ष कोमल तायडे, भाजयुमो सह शहराध्यक्ष हर्षल साबळे, विजय डोईफोडे, राजेंद्र इंगोले, गजानन नाकट, सुधाकर चव्हाण, बबलू बेलोंडे, अमित नागवान, राम जोशी, संदीप जळमकर, सुनील लछुवानी, राजू कांबे, देवीदास गायगोले, राजू गुल्हाने, निलेश वानखडे, अंबादास शिंदे, अनिल खंडारे, प्रदीप बोलके, विशाल गुप्ता, सुधीर दुबे, योगेश फुरसले, गणेश ठाकरे, सागर रामकर, स्वप्नील चौधरी, ज्ञानू महामुने आदींसह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.